आषाढ महिना आला की ओढ लागते ती पंढरीच्या वारीची आणि आषाढी एकादशीची. आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी अनेक भाविक माऊली माऊली म्हणत पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करतात. वारकरी संप्रदायासाठी हा दिवस फार महत्त्वाचा आणि उत्साहाचा असतो. या काळात दिंड्या, टाळ आणि मृदुंगासह विठूच्याच नावाचा गजर सर्वत्र ऐकायला येतो. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून वारकरी मंडळी लाडक्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघाले आहेत. याच विठ्ठलाच्या गळ्यात आपल्याला कायम तुळशीहार दिसतो. तुळस मंजिरीही त्याला अर्पण केल्या जातात. पण यामागचं नेमकं कारण काय समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. विठ्ठलाच्या पूजेत त्याला तुळशीहार घालण्याची प्रथा विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कारणांसाठी आहे. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. तुळशीमध्ये भगवान विष्णूंची स्पंदने आकर्षित करण्याची शक्ती अधिक असते. त्यात श्री vitthal हे भगवान विष्णूंचंच रूप. त्यामुळेच असं सांगितलं जातं की विठ्ठलाच्या मूर्तीला तुळस आणि मंजिरी अर्पण केल्याने ती जागृत व्हायला मदत होते. तुळशीच्या अर्पणामुळे भक्तांचं विठ्ठलाशी आध्यात्मिक संबंध अधिक दृढ होतात असंही मानलं जातं. त्यामुळेच तुळशीला विष्णूंची प्रिय वस्तू मानून तिला अर्पण करणं म्हणजेच भगवंतांची कृपा मिळवण्याचा एक उपाय सांगितला जातो. विठ्ठलाला तुळशीहार अर्पण करणं ही एक पारंपरिक प्रथा आहे जी अनेक पिढ्यांपासून चालत आली आहे. भक्त हे श्रद्धेने आणि भक्तिभावाने पार पाडतात. याच सर्व कारणांमुळे तुळशीच्या हाराला vitthal पूजेत अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं जातं. विठ्ठलाच्या पूजेतील मंजिरीच्या महत्त्वाबद्दल बोलायचं झाल्यास तुळस हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि लक्ष्मी श्री विष्णूंची अर्धांगिनी. विठ्ठलही श्री विष्णूंचंच रूप आहे. त्यामुळेच ही तुळस अर्थात लक्ष्मीच त्यांच्या समवेत सदैव असते असं सांगितलं जातं. तुळशीमध्येच लक्ष्मीचा वास असल्यामुळे तिच्याच मंजिरीतून उधळल्या जाणाऱ्या चैतन्याने मूर्तीचं चैतन्य अधिक उठून येतं आणि भक्तांवर देवाची कृपा राहते असाही अनेकांचा विश्वास आहे. त्यामुळे श्री विठ्ठलाच्या पूजेत तुळस आणि मंजिरीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं.